खातेवाटप आता जाहीर झालेलं आहे. महायुती सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्रीपद, ज्याच्यासाठी महायुती सरकारमध्ये संपूर्ण लढाई होती, ते गृहमंत्रीपद पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना मिळालेलं आहे. तर त्याबरोबर एकनाथ शिंदे यांना नगर विकास आणि गृहनिर्माण हे दोन मंत्रालय एकनाथ शिंदे यांच्याकडे राहणार आहे. एकनाथ शिंदे यांना नगर विकास आणि गृह मंत्रा गृहनिर्माण मंत्रालय मिळणार आहे. त्याबरोबर AjitPawar यांना अर्थमंत्री अर्थमंत्रीपद हे AjitPawar यांच्याकडे राहणार आहे. AjitPawar यांना मागच्या सरकारमध्ये AjitPawar यांच्याकडे अर्थमंत्रीपद होतं आणि पुन्हा एकदा AjitPawar यांच्याकडे अर्थमंत्रीपद राहणार आहे. त्याबरोबर त्याबरोबर जे आशिष शेलार आहेत त्यांच्याकडे तंत्र शिक्षण मंत्री हे पद राहणार आहे. आशिष शेलार यांच्याकडे तंत्र शिक्षण मंत्रालय राहणार आहे. त्याबरोबरच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह मंत्रालय, एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास आणि गृह निर्माण मंत्रालय, त्याबरोबरच अं अजितदादा यांच्याकडे अर्थमंत्रीपद राहणार आहे. त्याबरोबरच माहिती आणि तंत्र शिक्षण मंत्रालय हे आशिष शेलार यांच्याकडे राहणार आहे. तर कृषी मंत्री पद हे दत्तात्रय भरणे यांच्याकडे जाणार आहे. दत्तात्रय भरणे यांना कृषी क्रीडा आणि योगदान हे दत्तात्रय भरणे यांना मिळालेलं आहे. तर महिला आणि बाल कल्याण मंत्रालय हे आदिती तटकरे यांच्याकडे पुन्हा गेलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग हा शिवेंद्रराजे भोसले यांना मिळालेला आहे. कृषी मंत्रालय हे तर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल, धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालय, तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा जलसंपदा विभाग राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे गेलेला आहे. तर वैद्यकीय शिक्षण मंत्रालय हसन मुश्रीफ यांच्याकडे गेलेलं आहे आणि जलसंधारण हे गिरीश महाजन यांच्याकडे गेलंय. तर गणेश नाईक हे वन मंत्री असणार आहेत. वन मंत्री पद गिरीश महाजन वन मंत्र जे मंत्रालय आहे ते गिरीश महाजन यांच्याकडे गेलेलं आहे. त्याबरोबर दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्रालय गेलेलं आहे आणि संजय राठोड मृदू मृदू परीक्षण हे मंत्रालय संजय राठोड यांच्याकडे गेलंय. तर उदय सामंत हे पुन्हा एकदा शिक्ष उद्योग मंत्री असणार आहेत. मंगल प्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास हे मंत्रालय गेलेलं आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे पंकजा मुंडे यांना पर्यावरण मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर अतुल सावे यांना ओबीसी विकास हे मंत्रालय मिळालेलं आहे.
चंद्रकांत पाटील यांना तंत्र शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण मंत्रालय, हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण मंत्रालय मिळालेलं आहे. त्याबरोबरच कोकाटे यांना कृषी मंत्रालय आणि जयकुमार गोरे यांना ग्रामीण विकास हे मंत्रालय देण्यात आलेलं आहे. हे महायुती सरकारचं बहु म्हणजे जास्त मंत्री वाटपाची प्रत्येकाला मंत्रीपद कोणाला कोणतं मिळणार आहे याची सर्वांनाच प्रतीक्षा होती. ते मंत्रिमंडळ विस्तार झाल्याच्या नंतर आणि हिवाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर हे मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे. तर तर नरहरी झिरवळ यांना अन्न व औषध प्रशासन, संजय सावकार यांना वस्त्र उद्योग, संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक यांना परिवहन, भरत शेठ गोगावले यांना रोजगार हमी आणि निले नितेश राणे भाजपचे त्यांना मत्स्य व्यवसाय हे मंत्री मंत्रालय मिळालेले आहेत. आशिष शेलार यांच्याकडे माहिती आणि तंत्रज्ञान, क्रीडा आणि योग्य कल्याण हे दत्ता मामा भरणे यांच्याकडे गेलं आहे. तर महिला आणि बालकल्याण हे मंत्रालय आदिती तटकरे यांच्याकडे गेलं आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग हा शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे गेला आहे. कृषी मंत्रालय हे ऍडव्होकेट कोकाटे यांच्याकडे गेलं आहे. तर ग्रामीण विकास हे मंत्रालय जयकुमार गोरे यांच्याकडे गेलेलं आहे. त्याबरोबरच देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्रीपद, नगर विकास मंत्रालय एकनाथ शिंदे यांच्याकडे, तर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल मंत्रालय चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे गेलंय. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालय धनंजय मुंडे, जलसं जलसंपदा राधाकृष्ण विखे पाटील, वैद्यकीय शिक्षण हसन मुश्रीफ, जलसंधारण जलसंपद गिरीश महाजन आणि वन वनमंत्री हे गणेश नाईक असतील. तर हे महायुती सरकारचे खाते वाटप जाहीर झालेले आहे. नितेश राणे यांना मत्स्य व व्यवसाय हे मंत्रिपद मिळालेलं आहे. दादा भुसे यांना शालेय शिक्षण, संजय राठोड यांना मृदू परीक्षण, उदय सामंत यांना उद्योग मंत्री, त्याबरोबर कौशल्य विकास हे मंगल प्रभात लोढा यांच्याकडे, पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि ओबीसी कल्याण हे मंत्रिमंडळ हे मंडळ हे खातं अतुल साहेब यांच्याकडे गेलंय. तर मित्रांनो, असा महायुती सरकारचा जो मंत्रिमंडळ विस्तार झाल्याच्या नंतर आता खाते वाटप जाहीर झाले. ही जी आतापर्यंत मी सांगितली ही खाती महायुती सरकारमध्ये त्या नेत्यांना देण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.